आपलं कर्जत न्यूज, बेधडक, निर्भीड आणि परखड.
नमस्कार, आपलं कर्जत न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण कर्जत नगर परिषदेच्या निवडणुकी संदर्भात सविस्तर विश्लेषण केलं, निवडणुकीची रणधुमाळी पाहिली. आता आपण कर्जत पंचायत समिती, कर्जत तालुका पंचायत समिती तसंच रायगड जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी आपण आता सुरू केलेली आहे, ते देखील आपण आता सविस्तर पाहणार आहोत. त्याआधी आपण पाहणार आहोत की आजच पत्रकार परिषद झालेली आहे, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाची पुन्हा एकदा आघाडी झालेली आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये. तशा पद्धतीची आज पत्रकार परिषदेमध्ये नितीन सावंत उपजिल्हा प्रमुख आहेत जिल्ह्याचे, त्यांनी केलेली आहे. तो व्हिडिओ देखील आपण सविस्तर आता आपण पाहूया.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी परिवर्तन विकास आघाडी कर्जत खालापूर मतदारसंघ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या संयुक्त विद्यमानाने आपल्या पत्रकार परिषदेसाठी प्रथम सगळेच पत्रकार बंधू, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रिक मीडिया सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. तसं व्यासपीठावर सगळे राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्ष, सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आज या ठिकाणी आपल्याला बोलवण्याचं कारण एकच की आजच कर्जत नगरपालिकेमध्ये परिवर्तन विकास आघाडीचा नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष दोघं त्या ठिकाणी आज नगराध्यक्ष 8-10 दिवसापूर्वी त्या ठिकाणी विराजमान केले. आज आपण उपनगराध्यक्षाचं इलेक्शन झालं आणि उपनगराध्यक्ष या ठिकाणी झाले. कर्जतच्या मायबाप जनतेने परिवर्तन आघाडीवर जो विश्वास ठेवला आणि न भूतो न भविष्य असं 4,500 मताचा मतदान नगराध्यक्ष त्या ठिकाणी ते विजय झाले. त्याबद्दल आपले आभार मानतो. आणि येणारी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या मतदारसंघामध्ये परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून लढवावी अशा मी दोन्ही कार्यकर्त्यांच्या आग्रही मागणी असल्यामुळे आज सर्वांच्या साक्षीने कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हे परिवर्तन आघाडी म्हणून या ठिकाणी एकत्रितपणे इलेक्शनला सामोरे जाणार आहेत, हे आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी मी जाहीर करतो.
कर्जत तालुक्यामध्ये 6 जिल्हा परिषद, 12 पंचायत समिती आहेत. खालापूरमध्ये 4 जिल्हा परिषद, 8 पंचायत समिती आहेत. त्याच्यामध्ये आज पहिल्यांदा कर्जत तालुक्यामधील ज्येष्ठ मित्र आमचे पार्टीच्या राष्ट्रवादी पार्टीचे नारायणदास डामसे यांची कळंब जिल्हा परिषदसाठी आज सर्वांच्या मते परिवर्तन आघाडीतर्फे उमेदवारी या ठिकाणी जाहीर करतो. तसेच कडाव जिल्हा परिषद गटासाठी श्री मारुती बाबू गारे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांची उमेदवारी परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून आज ठिकाणी जाहीर करतो. तसेच खालापूर तालुक्यामध्ये सौ श्रद्धा अंकित साखरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अत्तरगाव जिल्हा परिषद यांची उमेदवारी परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून आज ठिकाणी जाहीर होत आहे. तसेच चौक जिल्हा परिषद गटासाठी वैशाली विष्णू खैर यांची उमेदवारी परिवर्तन विकास आघाडीतर्फे आज या ठिकाणी आम्ही जाहीर करतो. आणि येणाऱ्या दिवसामध्ये कर्जत असेल, खालापूर असेल, या दोन्ही जिल्हा परिषद, त्या कर्जत जिल्हा परिषदमध्ये 4 आणि तिकडे राहिलेल्या 3 सीट या येणाऱ्या दिवसामध्ये टप्प्याटप्प्या ठिकाणी आम्ही त्या जाहीर करू आणि त्याची माहिती आपल्याला सगळ्यात मित्र पत्रकार बंधूंना त्या ठिकाणी देऊ. याच्या व्यतिरिक्त आपल्याला आता काही प्रश्न विचारायचे असतील तर या ठिकाणी दोन्ही तालुका प्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे, या ठिकाणी ज्येष्ठ राष्ट्रवादीचे नेते बंधू पाटील साहेब असेल, तसेच अंकित साखरे जिल्हाध्यक्ष युवक काँग्रेस आणि हा सगळेच पदाधिकारी या ठिकाणी आहेत. आपले जे काही जर प्रश्न असतील तर तुम्ही त्या ठिकाणी विचारू शकता.
त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत की पंचायत समितीचे वॉर्ड रचना कशा पद्धतीने झालेली आहे, किती आरक्षण पडलेले आहे, त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे वॉर्ड कुठे कुठे पडलेले आहेत, तिथे आरक्षण कशा पद्धतीने पडलेले आहेत, त्याचबरोबर राज्यामध्ये नेमक्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका किती लागलेल्या आहेत याची सविस्तर चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. सविस्तर विश्लेषण करण्याचा प्रयत्न आजच्या या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. तर लगेचच आपण सुरू करतोय आजच्या या व्हिडिओला. जिल्हा परिषदांच्या निवडणुकीचा विचार केला तर या ठिकाणी आपल्याला स्पष्ट दिसेल की राज्यामध्ये एकूण 12 जिल्हा परिषदांच्या निवडणुका घोषित झालेल्या आहेत आणि 125 पंचायत समितीच्या निवडणुका घोषित झालेल्या आहेत. त्यात जर सविस्तर आपण पाहिलं तर कोकण विभाग आहे. कोकण विभागामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग येतोय. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर येतंय. आणि त्याचबरोबर मराठवाडा विभाग जर आपण पाहिला, छत्रपती संभाजीनगर, परभणी, धाराशिव आणि लातूर हा भाग येतोय. एकंदरीतच या 12 जिल्हा परिषदचे निवडणुका आहेत आणि 145 पंचायत समितीच्या निवडणुका या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आता निवडणूक जिल्हा परिषदेच्या निवडणूक कार्यक्रम कशा पद्धतीने आपण पाहूया. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर 16 तारीख जानेवारी 16 ते 21 जानेवारी पर्यंत अर्ज दाखल करण्याची तारीख आहे. आजच 16 तारीख आहे. तर आणि आपण जर पाहिलं तर छाननीची तारीख आहे अर्जाचे 22 जानेवारी पर्यंत अर्जाची छाननी होणार आहे. त्याचबरोबर माघार घेण्याची अंतिम मुदत आहे अर्ज 27 जानेवारी 3 वाजेपर्यंत दुपारपर्यंत. त्याचबरोबर अंतिम उमेदवारी यादी आणि चिन्हांचं वाटप होणार आहे 27 जानेवारीला. 27 जानेवारीला दुपारी 3:30 नंतर हे वाटप होणार आहे आणि मतदान प्रत्यक्षात होणार आहे 5 फेब्रुवारीला सकाळी 7:30 वाजता ते संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत मतदान होणार आहे. आणि याचा निकाल आपण जर पाहिला म्हणजे मतमोजणी प्रत्यक्षात होणार आहे ती 7 फेब्रुवारी सकाळी 10 वाजल्यापासून ही मतदान मोजणीला सुरुवात होणार आहे. अशा पद्धतीने आपण हा निवडणुकीचा कार्यक्रम पाहिलेला आहे. पुढे आपण पाहूया कर्जत पंचायत समिती. आपल्याला हे चित्र समोर दिसतं की कर्जत पंचायत समितीमधील एकूण जागांचा तपशील आपण पाहूया. एकूण 12 जागा आहेत पंचायत समितीच्या. तर त्याचा जागेचं आरक्षण कशा पद्धतीने पडलंय, महिलांना किती पुरुषांना, इथं लक्षात येईल. अनुसूचित जातीसाठी पहा या ठिकाणी कर्जत तालुक्यामध्ये एकही जागा नाही अनुसूचित जातीसाठी, हे आपल्याला महत्वाचं चित्र या ठिकाणी दिसतंय. त्याचबरोबर अनुसूचित जमातीसाठी 3 जागा आहेत, त्यामध्ये 2 महिलांसाठी आरक्षित जागा आहे. नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसीसाठी 3 जागा आहेत, त्यामध्ये 2 महिलांसाठी आहेत. त्याचबरोबर सर्वसाधारण जागा आहेत 6, त्यामध्ये 2 जागा आहेत त्या महिलांसाठी. अशा एकूण 12 जागा आहेत आणि 12 मधले 6 महिलांसाठी जागा या आरक्षित ठेवलेल्या आहेत. पण त्याचबरोबर कर्जत जिल्हा परिषदेच्या आरक्षण जागांचा तपशील पाहतोय, तो तपशील आपल्याला इथे दिसतोय. एकूण 6 जिल्हा परिषदेचे आपले प्रभाग आहेत. यामध्ये जर आपल्याला दिसेल तर कळंब आहे, कळंब या ठिकाणी आरक्षण पडलेले अनुसूचित जमाती. त्याचबरोबर कशेळे आहे, कशेळ्यामध्ये आपल्याला जर पाहिलं तर अनुसूचित जमाती स्त्रीसाठी ही जागा आरक्षित आहे. माणगाव तर्फे वरेडीमध्ये आपण जर पाहिलं तर या ठिकाणी सर्वसाधारण स्त्रीसाठी आरक्षित जागा आहे. नेरळ आपण प्रभाग पाहिला जिल्हा परिषदेचा तर सर्वसाधारण स्त्रीसाठी ती जागा आहे. कडाव जर पाहिलं तर इथे पण ओबीसी साठी जागा आरक्षित आहे आणि मोठे वेणगाव इथे अनुसूचित जमातीसाठी स्त्री ही जागा आरक्षित आहे. या ठिकाणी पण आपल्याला चित्र स्पष्ट दिसेल की अनुसूचित जातीसाठी इथे एकही जागा दिलेली नाही. आता हे का होतं आपल्याला माहिती असेल की ज्यांची लोकसंख्या जास्त आहे त्या पद्धतीचं आरक्षण हे त्या त्या वॉर्डामध्ये पडत असतं. तर हे आरक्षण बहुधा अनुसूचित जातीचं नसल्यामुळे तिथे आरक्षणाच्या जागा या पडलेल्या दिसत नाही, असं चित्र यावरून आपल्याला दिसून येतंय.
आता जर आपण पाहिलं तर एकंदरीत 12 या पंचायत समितीच्या प्रभाग पडलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर एकूण पंचायत समितीच्या प्रभागामध्ये आपण पाहिलं तर तिथे कशा पद्धतीचं 12 मध्ये आरक्षण पडलेलं हे आपण समजून घेऊया. तर कळंब आहे पंचायत समिती, त्यामध्ये जर आपण पाहिलं कळंब 17 पोशीर नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री आहे. कळंब आहे, कळंबमध्ये अनुसूचित जमातीसाठी स्त्रीसाठी जागा ही राखीव आहे. कशाळेमध्ये आपण पाहिलं कशाळे पाथरज आहे, तर पाथरजमध्ये आपण पाहिलं अनुसूचित जमाती स्त्रीसाठी आरक्षित आहे. त्याचबरोबर कशाळे आपण पाहिलं कशाळेमध्ये आहे अनुसूचित जमातीसाठी जागा राखीव ठेवण्यात आलेली आहे. त्यानंतर माणगाव तर्फे वरडीमध्ये आपण पाहिलं सर्वसाधारण जागा आहे. माणगाव तर्फे वरडी 22 उकरूळ आपण जर पाहिलं तर इथं नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजे ओबीसी स्त्रीसाठी जागा आरक्षित आहे. त्याचबरोबर 12 नेरळ इथे जर आपण पाहिलं तर सर्वसाधारण ही जागा आहे. त्याचबरोबर पुन्हा नेरळ दामत जर पाहिलं आपण सर्वसाधारण जागा आहे. कडाव पाहिलं, कडाव वाकस या ठिकाणी सर्वसाधारण जागा आहे. त्याचबरोबर कडाव पाहिलं तर सर्वसाधारण स्त्रीसाठी जागा आहे. आणि मोठे वेणगाव मध्ये पाहिलं तर नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी साठी जागा आहे. आणि मोठे वेणगाव बीड बुद्रुक इथे जर पाहिलं तर आपल्याला सर्वसाधारण स्त्रीसाठी जागा हे राखीव ठेवण्यात आले. एकंदरीत आपण हे जर पाहिलं तर 12 आपल्याला पंचायत समितीचं हे जे काही आरक्षण पडलेलं आहे तर या जागा प्रमाणेच आरक्षण या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आता आपण पुढे पाहूया. इथे जर पाहिलं आता इथे तुम्हाला दिसेल की कर्जत पंचायत समितीमधील गणानुसार ग्रामपंचायती. आता आपण कुठल्या कुठल्या जिल्हा परिषदेच्या वॉर्डामध्ये ग्रामपंचायत येतात, त्याचबरोबर कुठल्या पंचायतीमध्ये ग्रामपंचायत येतात हे आता आपण थोडं सविस्तर माहिती घेऊया. इथे तुम्हाला दिसेल गट लिहिलंय आणि गण लिहिलंय. हे गट म्हणजे जिल्हा परिषदेचे वॉर्ड आहेत, प्रभाग आहेत आणि गण म्हणजे पंचायत समितीचे प्रभाग आहेत. तर आपण पहिला गट बीड बुद्रुक पाहूया. तर याच्यामध्ये गण पाहिलं तर वेणगाव येतोय पंचायत समितीचा, त्यात ग्रामपंचायती आहेत, गौरकामत आहे, वदप आहे, वेणगाव आहे, वरळीतर्फे नीड आहे, तिवरे आणि हलवली या पंचायती येतात. आणि त्याचबरोबर बीड मध्येच म्हणजे जिल्हा परिषदेच्या पंचायती कोणते पंचायतीमध्ये ग्रामपंचायती कुठल्या आहेत त्या पहा, इथे तुम्हाला दिसेल. इथे बघा बीड बुद्रुक आहे, पळसदरी आहे, शिरसे आहे, खांडपे आहे आणि कोंदिवडे. तर अशा पद्धतीनं हे गट आपण एक पाहिलं. त्यानंतर आपण गट 2चं पाहूया, जिल्हा परिषद वॉर्डचं सावेळे आहे आणि गण आहे 3 पिंपळोली, म्हणजे पंचायत समितीचा वॉर्ड आहे हा. इथे जर ग्रामपंचायती पाहिलं आपण, नसरापूर आहे, पिंपळोली आहे, वावळोली आहे, वाकस आहे आणि जिते आहे. त्याचबरोबर सावेळे गण पाहिला आपण पंचायत समितीचा, तर इथे ग्रामपंचायती येतात कडाव, भालिवडी, पोटल, पाली आणि सावेळे. त्यानंतर आपण नेरळ 3 गट पाहिला जिल्हा परिषद वॉर्ड आणि पंचायत गण पाहिला नेरळ, तर नेरळमध्ये एकच नेरळ ग्रामपंचायत येते. त्यानंतर शेलू आपण पाहिला गण, या शेलू पंचायतीमध्ये शेलू आहे, दामत आहे आणि ममदापूर या ग्रामपंचायती येतात. आता आपण गट 4 पाहूया. उमरोळी जिल्हा परिषदेचा वॉर्ड आहे आणि गण आहे 7 दहिवली. यामध्ये कुठल्या ग्रामपंचायती येतात ते आपण पाहूया. कोलार आहे, माणगाव आहे, माणगाव तर्फे वरडी आहे, दहिवली तर्फे वरडी आहे आणि अस्सल ग्रामपंचायत आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं तर 8 उमरोलीमध्ये त्याच जिल्हा परिषदेच्या वॉर्डमध्ये ग्रामपंचायतीत उमरोली आहे, किरवली आहे, चिंचवली आणि उकरूळ आहे. तर आता आपण पाथरज भाग पाहूया, जो जिल्हा परिषदेचा 5 नंबरचा प्रभाग आहे आणि गण आहे पाथरज 9 पंचायत समितीचा वॉर्ड. यामध्ये जर आपण पाहिले तर ग्रामपंचायती कोणत्या आहेत? पाथरज आहे, वारे आहे, बोरवली आहे, अंजपे आहे, रचपे आहे आणि जामरुग आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं तर कशळे आहे दुसरा गण त्याच्यामधला जिल्हा परिषदेचा. इथे ग्रामपंचायती तुम्हाला पाहायला मिळतील कशळे, मोगरज आहे, सावळा हेदुळे, वैजनाथ आहे, ओमगाव आहे, मांडवणे आणि भिपुरे. आता आपण 6 जो शेवटचा आहे कळंब जिल्हा परिषद वॉर्ड तो आपण पाहूया. त्याच्यामध्ये गण आहे 11 पोशीर. पोशीरमध्ये कोणत्या ग्रामपंचायती आहेत त्या आपण पाहूया. यामध्ये मानिवली आहे, पोशीर आहे, साळोख तर्फे वरळी आणि पाषाणे आहे. आणि त्याचबरोबर गण आता 12 कळंब आहे पंचायत समितीचा वॉर्ड. त्याच्यामध्ये जर आपण पाहूया खांडस आहे, आंबेरपाडा आहे, कळंब आहे, ओलमण आहे आणि नांदगाव अशा पद्धतीच्या या ग्रामपंचायतीत आहे. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिलं की राज्यामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणूक किती जिल्हा परिषदे आहेत, किती पंचायत समिती आहेत, त्याचबरोबर आपल्या कर्जत पंचायत समितीचे वॉर्ड किती आहेत, जिल्हा परिषदेचे प्रभाग किती आहे, त्याचबरोबर पंचायत समितीचं आरक्षण कसं आहे, जिल्हा परिषदेचं आरक्षण कसं आहे आणि आपण ग्रामपंचायतीनुसार कोणत्या कोणत्या ग्रामपंचायती कोणत्या कोणत्या पंचायत समितीच्या प्रभागामध्ये येतात, जिल्हा परिषदेच्या प्रभागामध्ये येतात हे पाहण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी आपण त्याचं विश्लेषण करण्याचा प्रयत्न केला. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. येणाऱ्या आता या निवडणुकीमध्ये जर आपण पाहिलं तर कर्जत तालुक्यामध्ये आणि खालापूरमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाची ही आघाडी झालेली आहे. आता त्यांच्याबरोबर भाजप यायला देखील उत्सुक आहे अशी माहिती आपल्याला मिळते, परंतु अधिकृत अजून सूचना माहिती आपल्याला मिळाली नाही. त्याचबरोबर शिंदे गट आहे शिवसेना, ते स्वतंत्र निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहे अशा पद्धतीच्या चर्चा देखील होताना दिसत आहे. त्यामुळे एकंदरीत या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी खरंच गाजणार आहे आणि आपण त्याच्यावर बारीक लक्ष ठेवणार आहे आणि प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.
आपलं कर्जत न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन बातम्या आणि अपडेटसाठी बेल आयकन नक्की प्रेस करा.